नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आदमापूरला श्री संत बाळूमामा यांच्या दर्शनासाठी. आणि बाळूमामाचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही आलेलो आहे वाड्यात एका, जिथे की बाळूमामा राहत होते. त्या वाड्याचं नाव आहे सावकार वाडा, शिवाजीराव शंकरराव राजे भोसले. आणि आम्ही आहे आता वाड्याच्या दुसऱ्या माळ्यावरती. पूर्ण वाड्याचं बांधकाम जे आहे ते लाकडी बांधकाम आहे बघा. इकडं खालचा पहिला माळा आहे वाड्याचा आणि खाली श्री संत बाळूमामांचे भक्तजन विश्रांती करतायत, काही जण झोपलेले आहेत.
परत केले.
ही खालची बाजू आहे वाड्याची. आणि ह्या वाड्यात आल्यानंतर थोडंसं आम्हाला हे असं वाटलं की एकदम इथं शांत आणि थंड हवा चालत होती, गारवा वाट. ही आहे वाड्याच्या तिसऱ्या माळ्यावर जायची लाकडी शिडी. आणि ही गॅलरी आहे.
मामा
गॅलरीला बऱ्याच ठिकाणी दरवाजे काढलेले आहेत. गॅलरीच्या वरच्या बाजूला हे पूर्ण लाकडी बांधकाम आहे. इकडे एक गॅलरीचा दरवाजा आहे. सगळं संपूर्ण बांधकाम जे आहे ते लाकडी बांधकाम आहे वाड्याचं आणि त्याच्यामुळे ह्याच्यात थंड वाटतंय. आणि इकडं थोडासा बदल केलेला आहे लाकडी पा पायडे बदल म्हणजे इकडं नव्यानं बांधकाम केलेलं दिसतंय, ग्रेनाईट वगैरे लावले साईडनं, सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा इथं लावलेले आहेत. आणि इकडं जसं बाळूमामांच्या पुढं पिंपळाच्या झाडाला जसं पैसे लावून कौल घेतला जातो, तसं इथं भिंतीवरती सुद्धा पैसे लावून कौल घेत आहेत बाळूमामाचे भक्त आहेत.
हां, चालू द्या तुमचं. इथं चिटकवलं जाते आता रुपया दोन रुपये जसं मामाच्या पुढं बी चिटकवलं जातात, बरोबर का?
माघारी माघारी हम्म.
मामाच्या पुढं जे एक झाड आहे, पिपळा झाड आहे ना आधी, हां, पण त्या झाडाला जसं तिथं पैसे चिटकवले जातात तसंच आता मी बघतो इथं बी चिटकवलं जातात हे भिंतीला.
तिथंच मामा इथं. हम्म. हम्म.
ह्याचं काय
इथे इथेच होते ते. इथे मामा राहत होते नाही पहिलं.
इथे राहत होता, बरं.
हम्म. नोकरी राहत होते.
हां, आता त्या कारणास्तव हां, बरं,
मग बाळूमामाच्या वेळात जीव गेलेला आहे. मग मग मध्ये मंदिरात मंदिरात का चिटकवत नाही ते मंदिरात नाही चिटकवत.
हां, मंदिरात नाही चिटकवत, मंदिराच्या पुढच्या बाजूलाच.
हा, पुढच्या बाजूला म्हणून त्यांचं तीर्थ आहे.
हां, ते पिप
आणि मामानं मानलं तर त्या झाडाला जेव्हा जाळ लागेल तेव्हा काय मी नाही म्हणून.
तुम्ही बी नसाल, मी बी नसाल,
हां, तुम्ही बी नसेल, मी बी नसेल. हां
त्यावेळेस सगळं काय
सगळी दुनिया बुडेल.
हां
दुनिया दुनियाच बुडेल, थोडी नष्ट होईल.
बारा कोसाला दिवा राहील.
हां, असा विषय का.
बारा कुसाला वीस खंडी मीठ पडेल तवा.
हां, वीस खंडी मीठ. आता ही एका
हां, एका बाजूला
सव्वा खंडी.
खंडीमध्ये किती क्विंटल असते काय? वीस क्विंटल. वीस क्विंटलची एक खंडी,
वीस ते खंडी.
वीस पोतीची एक हंडी.
वीस पोते.
हां, किती खंडीचं तुम्ही एक खंड म्हणलो का?
वीस पोत्याचा एक
वीस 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 पोत्याचा एक खंड.
वीस पोत्याचा शंभर शंभर किलोच्या, बरोबर का?
शंभर किलो कुठलं आहे?
मग
शंभर किलो नाही, खंडी खंडीवर सांगितली ती, किलोवर नाही.
असं होय.
हां हां
वीस पोती झाली की एक खंडी. मग त्या पोत्यात तुमचं सव्वा
वीस पोते झाले,
मोठं पोतं,
क्विंटल असो.
नाही तर क्विंटल असो.
बारकं नाव ये आपल्या पहिल्याचं मोठं पोतं.
पोती पूर्वी सव्वा क्विंटल हे अशी पोती असायची.
मोठी पोती आहे बलारी.
पहिले क्विंटलाचीच असायची ना, पण
हां हां
सव्वा क्विंटल.
सव्वा क्विंटल.
हां मग त्या पोत्याला खंडीचं
आता तुम्हाला की सत्तर किलोचं पोत आहे आता.
ऐंशी नव्वदचंच आहे, ऐंशी नव्वद
एक एक हां
सत्तर
आता ऐंशी नव्वद
सत्तर.
हां
पन्नास साठ सत्तर
ती मोठी बलारी पोती आहे.
त्या टायमिंगची
सुतळ्याचे.
सुतळी बारा.
सत्याऐंशी. त्याला तीच काय, त्याला पण पोते म्हणत होते त्या टाइम, अजून बी म्हणतात.
त्याचा वीस पोत्याचा एक खंड.
वीस पोत्याचा एक खंड झाला त्याचा.
म्हणून मोकळं करा.
मग आता चालवला मी काय म्हणलं की सगळ्या बग्यावची मिळून आणि इथलं स्थानिक मंदिरातले हां
पंचवीस पोते मीठ पडावतो हो. पंचवीस पोते मोठ्या पोत्यानं तेव्हा मामाची यात्रा संपते त्यानं.
संपन.
पंचवीस पोते अन्न घालून ज्या तिच्या अन्न शिजल एकदाच त्या वक्ताला मामा म्हणा बाळूमामा यात्रा संपली.
मग आता तुम्ही म्हणलाच की आता चालवला अर्धी खंडी सुद्धा मीठ पडत नसेल चालवलं आता, म्हणजे अजून भरपूर पुढं लय आहे तसं बघायला गेलं तर.
हां हां.
अजून पन्नास बघितली तयार
हां, आपल्या दोन तीन पिढ्या जातील मला वाटतं अजून.
ती गोंगड्याचा अनुभव घ्यायचा सगळ्यात भविष्यात ते वेळेस आहे.
आणि ही तीच जागा आहे जिथे बाळूमामा विश्रांती करत होते. पलंग आहे, चपल्या आहेत, इकडं पालखीचंही आहे, त्याच्यामध्ये फोटो ठेवलेला आहे बाळूमामांचा.
तुम्ही दोघा का सगळ्यात मंदिर आहे की नाही, तो मंदिर नवीन बांधलेला आहे, त्याच्या केंद्राला म्हणलं त्यानं सावकाराला सावकाराला तो मला जर एका शिट्टीजवळ जिंकलेला वाडा आहे.
बघा हे फोटो आहे. आणि इथं आरतीसुद्धा लावली जाते, नैवेद्य ठेवला जातो, केळाचा प्रसाद ठेवलेला आहे.
पैशावर जिंकलेला वाडा आहे मामाने.
होय मामाने.
बरं.
मग ते ज्या वेळेला सावकारकी चालू होती, सावकारानं मेंढरं बसवलेली रानात, मग पैसे देण्यात आला, तुझी मेंढरं इथं ज्या वेळेला येतील एका हाळीला पाच हजार मेंढरं, हा वाडा तुझा.
हां. अच्छा.
हा, मग त्या पुढं गेलं की नाही खिडकी, त्या खिडकीतून मेंढरासनी एक हाळी दिली, पाच हजार मेंढरा सगळ्या आत आलती जागा.
जाग्यावर इथं पोच जाईल असं.
तेव्हापासून वाडा
जुनाच वाडा आहे, आता जरा नवीन केलेलं.
म्हणजे मामाचा झाला तेव्हापासून वाडा, म्हणजे त्याच्यामुळे पैशावर जिंकलेला वाडा असं म्हणता का?
मामा झाला. नाही पण ते ज्या वेळेला त्याचं सतपण ज्या वेळेला कळालं सावकारकीला, माळावरची जागा ती सावकारकी म्हणजे यांची होती, त्यांचा फोटो पण अजून अडकवलेला आहे त्यावेळेला.
हां हां हां. बर.
मामाचा सावकाराचं.
नाही नाही सावकाराचा
हां.
नाही खालची कुठं.
हा फोटो आहे बघा.
मग ती दिवळीत जी फोटो आहे भोसले, राजे भोसले, ती त्यांचाच आहे ना?
भोसलेत ना, ती जागा त्यांची होती.
बरं बरं बरं.
आता मंदिर बांधले ते मामा त्यावेळेला काय म्हणलेली की ती याची रस्त्यावरली कडची जागा कोणाची?
हं.
त्यावेळी मामा म्हणले, भोसले काय म्हणले, माझे बाबा देतोस का एक तुकडा, बस दिला, सगळी जागाच तुमची आहे म्हणला. बस दिलाच ना, मी मेल्यावर माझी समाधी तिथं बांधायची. जीव गेला मलईच्या मंदिरात, मंदिर बांधलं त्याचं तिथं भोसल्यांनीच मंदिर बांधलं.
ओके.
चला पाटणकर.
ते फोटो बघितला मी आता खाली देवळीमध्ये राजे म्हणून.
हा खाली जर यांचं म्युझियम बघायचं असेल तर आता आपण जेवतोय ना, मोठं ते बिल्डिंग म्युझियम आहे, सगळं आहे त्याची ताटी वाटी ते सगळं आहे तिथं.
हां. कुठं कुठंशी म्हणला तुम्ही?
मंदिराला लागून बरोबर जेवणाचं ठिकाण केलं की नाही भोजनाचं, हा ते सगळे त्यांचं म्युझियम आहे.
हां, ते कपडे वगैरे ठेवले आहेत ते काय? हां, पण तिथं आता जेवणं चालू आहे तिथं आता.
हा तिथं म्युझियम आहे बघा.
जेवणं चालू आहेत. हां.
चला तर आता आपण वाड्याच्या दुसऱ्या माळ्यावरती जाऊया. आपण आता तिसऱ्या माळ्यावर होतो, आता खाली दुसऱ्या माळ्यावर चाललोय. वाड्याच्या दुसऱ्या माळ्यावरती आपण पोचलेलो आहे आता. आणि इकडं सुद्धा काही भक्तजन आहेत. इकडं लाकडी दरवाजा आहे मोठा जुन्यातलाच. इकडल्या साईडला एक लाकडी दरवाजा आहे. बरेचसेच भक्तगण हे वाडा बघण्यासाठी इथं येत असतात. आता चालवलं सुद्धा इथं किती भक्तगण आहेत बघा. हे बघा, हे लाकडी बांधकाम आहे पूर्ण. इकडेही दरवाजा आणि ऑटोमॅटिक हे दरवाजा उघडला आहे मित्रांनो, बघा तुमच्या समोर. ह्या दरवाजाला मी हातच लावला नव्हता, ऑटोमॅटिक तो दरवाजा उघडला आहे, बंद होता दरवाजा.
हम्म, हो. तुला झोप आली आहे.
इकडे एक गॅलरीतला दरवाजा आहे,
पॉलिश केलंय खालनं.
खालून पॉलिश केलेला आहे.
एकदम थंड वाटतंय ना बापराव इथं.
लाकडं जे आहेत, ही पहिला माळा आहे. पहिल्या माळ्यावर जे काही लाकडं आहेत त्या लाकडांना पॉलिश केलेलं आहे आता नव्यानं.
ए सी लावल्या का एकदम थंड वाटतंय.
इकडं भक्तगण खाली झोपलेले आहेत, थंड हवा चालली आहे. ह्या वाड्यात एकदम थंड असं वाटतं. आणि ह्या वाड्यात आम्ही एक तासभर झोपसुद्धा काढली आहे मित्रांनो. इकडं सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा बसवलेले आहेत. आणि या वाड्याचा आतल्या भागाचा मुख्य दरवाजा आहे. ही मूळ मालकाचा फोटो आहे. इकडं बाळूमामाचा जुन्यातला ही जी बाळूमामाचा ही फोटो आहे तीच बाळूमामाचा फोटो आहे जुन्यातला. हो का. आम्ही आता आलोय वाड्याच्या बाहेर. बाहेरून वाडा कसा दिसतोय बघा मित्रांनो, बाहेरची बाजू. वाड्याचा मेन गेट हो. बाहेरून वाडा कसा दिसतोय बघा. हा जुना वाडा आहे. वरती इटाचं बांधकाम आहे, खाली दगडाचं बांधकाम आहे. आता वरती जी इटाचं बांधकाम होतं ते आता नव्यानं परत केलंय की पहिल्यापासून असं आहे माहीत नाही. भक्तगण बाहेर बसलेले आहेत वाड्याच्या. तर आता आमचा आतून वाडा पूर्णपणे बघून झालेला आहे आणि आता आम्ही वाड्याच्या बाहेरच्या बाजूला आलेला आहे, समोरच्या साईडला. हा वाडा आतून मस्तच आहे, एक नंबर वाडा आहे पूर्वीचा. तुम्ही कधी आदमापूरला आलात तर या वाड्याला जरूर भेट द्या.